गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज आईकडे चाललेली आहे, कारण का माझ्या भाचीचं बोरन्हाण आहे, त्यासाठी मी चाललेली आहे तिकडे. जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथे बघ यांचा मेकअप चाललाय.
कापूस आहे का?
हम्म?
काय तिला जसं पटेल तसं करावं लागतं ओवीला.
ती बोलते की छोटी टिकली लाव.
हे बघा, बघू ओवी,
जाम आई मोठी वाटते.
अरे नाही, तेच मोठी वाटते.
हे बघा
अरे जरी ती तेवढीच वरती लावली असेल जरा ही ताई एवढी तर लाव.
त्यांचं अजून तेच चाललंय, कसं करायचं मेकअपचं.
नको रे.
आज आमची ओवीनी साडी घातली मकर संक्रांत आहे म्हणून, कधी घालत नाही, फर्स्ट टाइम घातले. बघ कसं लुक छान आलाय तिचा. हे बघा इथं अन्वीची सुद्धा तयारी चालू आहे.
मला काय असं वाटतंय तिला
आता बाकीचे पण आता ड्रेस घातलेला आहे ब्लॅक कलरचा, आता तयारी करते ती सुद्धा. कलरचे दागिने आम्ही घालतोय तिला आता. आता तिची तयारी चालू आहे तिची सुद्धा. ओवीची झालेली आहे तयारी, आता अन्वीची तयारी चालू आहे.
ही बघा मॉडेल.
आज अन्वीची बोरन्हाण आहे, हे बघा त्यासाठी तयारी केलेली आहे. आणि इथं ओवी सुद्धा बसली आहे हौशीनी, कारण का ओवीने आज ब्लॅक कलरची साडी घातली ना. अन्वी, अन्वी,
पहिल्यांदा साडी घातली. अनु, मला लाडकर, मला लाडकर.
अशी छोटी मोठी तयारी केलेली आहे. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय करा अन्वी.